नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी हेमंत सदाफळ, राहता कृषी मार्केट बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसाच्या गॅपनंतर आज तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, वार गुरुवार. आज अ, आपण चाललो होतो राहता कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये अ, भाजीपाल्याचे लिलाव बघण्याकरता. तर अ, वेळोवेळी तुम्हाला आम्ही अपडेट देतच असतो. थोडासा गॅप झाला याच्यात, पण अ, इथून पुढे गॅप होणार नाही. तर अ, तुम्हाला वेळोवेळी अपडेट पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. आणि आपण बघूयात आजचे ताजे बाजारभाव आणि लिलाव.
शंभर रुपये, एकशे अकरा रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये, पाच रुपये, पंधरा रुपये, पन्नास रुपये, दोनशे पन्नास, पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, तीनशे रुपये, तीनशे रुपये, पाच रुपये, दहा रुपये, तीनशे अकरा, पंधरा, वीस, पंचवीस, पन्नास, पंच्याहत्तर, चारशे रुपये, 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 पाच रुपये, दहा रुपये, चारशे अकरा, चारशे अकरा, चारशे अकरा, पंधरा, वीस, चारशे एकवीस रुपये, सागर अडकर.
पन्नास, पंचावन्न, साठ रुपये, पासष्ट रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये, एकशे पाच रुपये, सव्वाशे रुपये, एकशे पन्नास रुपये, एकशे एकावन्न रुपये, एकशे साठ रुपये, एकशे साठ रुपये, एकशे सत्तर रुपये, एकशे ऐंशी रुपये, एकशे ऐंशी रुपये, एकशे नव्वद रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे दहा रुपये, दोनशे अकरा रुपये, दोनशे पंधरा रुपये, दोनशे वीस रुपये, दोनशे पंचवीस रुपये, दोनशे पंचवीस रुपये, दोनशे तीस रुपये, दोनशे तीस रुपये, दोनशे पन्नास रुपये, दोनशे पन्नास रुपये, दोनशे पन्नास रुपये बरोबर, दोनशे पन्नास रुपये.
रुपये सुपर माल साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये, बोलून घे सागर. शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये, पाच रुपये, दहा रुपये, एकशे अकरा रुपये, एकशे अकरा रुपये, एकशे पंचवीस, एकशे तीस रुपये, सागर आडेकर.
बारा रुपये, तेरा रुपये, तेरा रुपये, चौदा रुपये, पंधरा रुपये, सोळा रुपये, सोळा रुपये, सतरा रुपये, अठरा रुपये, वीस रुपये, एकवीस रुपये, बावीस रुपये, बावीस बावीस रुपये, तेवीस रुपये, चोवीस रुपये, पंचवीस रुपये, सव्वीस रुपये, सत्तावीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये, लवंगी चाळीस रुपये, उडाव चाळीस रुपये.
पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, नव्वद रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये, सव्वाशे रुपये, दीडशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये, सव्वा दोनशे रुपये, सव्वा दोनशे रुपये, अडीचशे रुपये, अडीचशे रुपये, अडीचशे रुपये, अडीचशे रुपये, अडीचशे रुपये, गणपत शेजवळ.
एकवीस रुपये किलो गवार, एकवीस रुपये, बावीस रुपये, पंचवीस रुपये, सव्वीस रुपये, तीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, एक नंबर माल भाऊ, पंचेचाळीस रुपये, शेहेचाळीस रुपये, पन्नास रुपये, एकावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न रुपये, छप्पन रुपये, सत्तावन्न रुपये, अठ्ठावन्न रुपये, एकोणसाठ रुपये, साठ रुपये, एक दोन, साठ रुपये, साठ रुपये गणेश गुंजाळ, सहासष्ट रुपये, याच्यातले एक घ्या, सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, बहात्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, शहात्तर रुपये, ऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, शहाऐंशी रुपये, नव्वद रुपये, एक्क्याण्णव रुपये, ब्याण्णव रुपये, पंच्याण्णव रुपये, शंभर रुपये जाळी, शंभर रुपये, एकशे दहा रुपये, एकशे दहा रुपये, अकरा रुपये, एकशे बारा रुपये, एकशे पंधरा रुपये, वीस रुपये, एकशे पंचवीस रुपये, एकशे सव्वीस रुपये, एकशे तीस रुपये, विदटे दहा, एकशे तीस रुपये, आर के एकशे तीस रुपये, तीस रुपये
वाढला आल्याचा जुन्या मालाचा
एकच आता दोन्ही तीसच
तीसच का?
एकशे वीस, एकशे वीस, एकशे तीस, एकशे चाळीस, एकशे चाळीस, एकशे चाळीस, एकशे पन्नास, एकशे पन्नास, एकशे साठ, एकशे साठ, एकशे सत्तर रुपये मोबील मोबील करा.
चौदा किलो या
चार रुपये, एक एकशे तीस रुपये, चाळीस रुपये, एकशे पन्नास रुपये, एवढे एकशे पन्नास रुपये, एवढे एकशे पन्नास रुपये, तुम्हाला एकशे पन्नास रुपये, हा एवढे एकशे पन्नास रुपये, साठ रुपये, एकशे पन्नास, एकशे पन्नास.
ब्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, नव्वद रुपये, एक्क्याण्णव रुपये, शंभर रुपये, एकशे दहा रुपये, एकशे पंधरा रुपये, एकशे एकवीस रुपये, एकशे पंचवीस रुपये, एकशे पंचवीस रुपये गणेश गुंजाळ, भरत मामा.
अकरा रुपये, बारा रुपये, तेरा रुपये, चौदा रुपये, पंधरा रुपये, सोळा रुपये, सतरा अठरा रुपये, वीस रुपये किलो, वीस रुपये, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस रुपये, तीस रुपये, लिंबू तीस रुपये, तीस रुपये किलो, तीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये किलो, चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, बेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, शेहेचाळीस रुपये, शेहेचाळीस रुपये, सत्तेचाळीस रुपये, पन्नास रुपये किलो, पन्नास रुपये, पन्नास रुपये किलो लिंबू, पन्नास रुपये, पन्नास रुपये किलो, पन्नास रुपये तुला बोलू गणेश, पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये, एकावन्न रुपये, एकावन्न रुपये, एकावन्न रुपये, एकावन्न रुपये, एकावन्न रुपये, हा उठाव, एकावन्न रुपये, उठाव, एकावन्न रुपये.
अकरा रुपये, बारा रुपये किलो भेंडी, बारा रुपये, पंधरा रुपये, सोळा रुपये, सतरा रुपये, वीस रुपये किलो सुपर भेंड्या, वीस रुपये, एकवीस रुपये, बावीस रुपये, पंचवीस रुपये, सव्वीस रुपये, तीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, सदतीस रुपये, अडतीस रुपये, चाळीस रुपये कर पुन्हा नगर चाळीस.